महाड तालुक्यामध्ये असणाऱ्या एकशे एकोणीस बौद्धवाड्यांमध्ये आमदार साहेब भरतशेठ गोगावले यांचं खऱ्या अर्थानं फार मोठं सामाजिक काम आहे. आमची एकत्रित मिटिंग झाल्याच्या नंतर दोन वर्षापूर्वी त्यांनी संकल्प सोडला की महाड तालुक्यामध्ये जिथं बुद्धवाडी तिथं बुद्ध
हम तुम्हारे साथ हैं. भरत सेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार साहेब आगे बढ़ो.
महाड तालुक्यात क्रांतीभूमीवर बौद्ध समाज व महायुतीतील घटक पक्षांचा भव्य मेळावा आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रचारासाठी पार पडला. या मेळाव्यास बौद्ध बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. यावेळी बोलताना भरतशेठ गोगावले म्हणाले, मी महाराष्ट्रातील एकमेव आमदार आहे ज्याच्या दारी प्रत्येक जाती धर्मातील नागरिकांना थेट प्रवेश मिळतो. मी कधीच जात पाहत नाही, फक्त माणुसकीला महत्त्व देतो. त्यांनी महाड विधानसभेत बौद्धवाडी तिथे बुद्धविहार ही संकल्पना राबवली असून चवदार तळे सुशोभीकरणासाठी सात कोटी व शाहू महाराज स्मारकासाठी तीन कोटीचा निधी उपलब्ध करून दिला आहे. गोगावले यांनी वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून अठरा पगड जातींच्या रुग्णांना मदत उपलब्ध करून दिली आहे. एकशे आठ रुग्णवाहिका सर्वाधिक देणारा आमदार मी आहे, असे ते म्हणाले. तसेच क्रांतीस्तंभाचे काम नियोजनबद्धरित्या पूर्ण करण्याचे आश्वासनही त्यांनी दिले.
परिषदेतील जे कार्यकर्ते कोण बोलत होते, मी कार्यकर्ते ते म्हणणारच नाही, की शासनाची नोकरी करून निवृत्त झालेले लोक की ज्यांनी घरी बसून शासनाचं निवृत्त वेतन खऱ्या अर्थानं घ्यायचं आणि आराम करायला पाहिजे होता, परंतु नको ते उपद्व्याप करून बौद्ध समाजाची दिशाभूल करण्याचं काम यांनी जे सुरू केलेलं आहे त्या त्यांच्या बोलण्याला आणि त्यांच्या सांगण्यावरती बौद्ध समाजाने कुठल्याही प्रकारचा विश्वास ठेवू नये अशा प्रकारचं पहिल्या प्रथम या ठिकाणी मी जाहीर करतो. आणि मला एक कीव वाटते त्यांच्या बुद्धीची की महाड तालुक्यामध्ये आम्ही आंबेडकरी चळवळीत काम करत असताना गेली पंचवीस तीस वर्ष या ठिकाणी काम करतोय, परंतु महाड तालुक्यामध्ये एकशे एकोणीस बौद्धवाड्या आहेत. मला त्या पत्रकार परिषदेमध्ये एकाच्या तोंडातून ऐकायला मिळालं की एकशे चौदा वाड्या आहेत. याच्यावरून आम्हाला कळतंय की त्यांचं बौद्ध समाजामध्ये असणारं खऱ्या अर्थानं सामाजिक काम किती आहे. म्हणून मी त्यांना म्हटलं की शासनाचे निवृत्त झालेले कर्मचारी त्यांनी निवृत्त वेतन शासनाचं शांतपणे घरात बसून त्या ठिकाणी आराम करायला पाहिजे होता. या ठिकाणी त्याने अनेक मुद्दे त्या पत्रकार परिषदेमध्ये छेडले गेले. खऱ्या अर्थानं आमदारांवर भरतशेठ गोगावले या महाड तालुक्याचे विद्यमान आमदार, या महायुतीतील फार मोठा घटक पक्ष शिंदे गटाचे या ठिकाणी उमेदवार आहेत आणि ते उमेदवार असताना त्यांच्यावरती खालच्या थराला येऊन त्यांनी जी टीका केलेली आहे, आता त्यांच्यावरती आंबेडकर साहेबांवरती हल्ला झाला अशा प्रकारचं वाक्य त्या ठिकाणी वापरलं गेलं. आता खऱ्या अर्थानं तो हल्ला का झाला, कसा झाला, तो विषय जुना झालेला आहे. आता ती कॅसेट खऱ्या अर्थानं जुनी झालेली आहे, त्याच्यामुळं त्याच्यातलं मी डीपमध्ये या ठिकाणी बोलणार नाही. त्यांनी सांगितलेले ते साफ चुकीचं आहे, त्यांचा टेप रेकॉर्ड आता खराब झालेला आहे या ठिकाणी. आणि खऱ्या अर्थानं महायुतीतील सर्व घटक पक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या ठिकाणी महायुतीतील जे उमेदवार माननीय आदरणीय आमदार भरतशेठ गोगावले साहेब आहेत, त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे या ठिकाणी उभे आहोत. का तर त्याचं कारण असं की महाड तालुक्यामध्ये असणाऱ्या एकशे एकोणीस बौद्धवाड्यांमध्ये आमदार साहेब भरतशेठ गोगावले यांचं खऱ्या अर्थानं फार मोठं सामाजिक काम आहे. आमची एकत्रित मिटिंग झाल्याच्या नंतर दोन वर्षापूर्वी त्यांनी संकल्प सोडला की महाड तालुक्यामध्ये जिथं बुद्धवाडी तिथं बुद्धविहार अशा प्रकारचा संकल्प सोडणारा महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमधील एकमेव भरतशेठ गोगावले आमदार असतील या ठिकाणी, असं मी आवर्जून आणि अभिमानाने आणि स्वाभिमानाने त्या ठिकाणी त्यांचा उल्लेख करतो. खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा तळाची सामाजिक क्रांती केली, त्या ऐतिहासिक क्रांतीभूमी अशा क्रांतीभूमीमध्ये ऐतिहासिक असं काम करणारा एकमेव आमदार भरतशेठ गोगावले आहे. हे त्यांचं सामाजिक काम बघून आम्ही सर्व मंडळी नव्याण्णव टक्के महाड तालुक्यातला बौद्ध समाज त्यांच्या पाठीशी खऱ्या अर्थाने या निवडणुकीमध्ये उभे आहोत. जिथं बुद्धवाडी तिथं बुद्धविहार अशा प्रकारचा संकल्प सोडून त्या ठिकाणी थांबले नाहीत, तर महाडचं चौदार तळं हे महाराष्ट्राच्या बहुजन समाजाचं स्वाभिमानाचं एक प्रेरणास्थान आहे. जिथं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदार तळ्याचा सत्याग्रह केला, त्या चौदार तळ्याचं सुशोभीकरण करण्यासाठी आम्ही महाड तालुक्यातील आंबेडकरी जनतेचे, रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते यांनी त्यांना आम्ही सुचवलं की साहेब या ठिकाणी चौदार तळ्यांचं चौदार तळ्याचं पाणी पिण्यायोग्य या ठिकाणी करावं आणि त्याचं सुशोभीकरण करावं. अमृतसरच्या धर्तीवरती या ठिकाणी येणाऱ्या पर्यटक हा जो बाबासाहेब आंबेडकरांचा सत्याग्रहामध्ये ज्या पाण्याला स्पर्श झाला ते पवित्र पाणी आम्ही तीर्थ म्हणून या ठिकाणी आंबेडकरी अनुयायी बाटलीत भरून घरी घेऊन जातो आणि एक एक चमचा न येणाऱ्या गावातील लोकांना महाराष्ट्रातील संपूर्ण आंबेडकरी जनता पियाला देते. मी चौदार तळ्याच्या सत्याग्रह दिनाला गेलो होतो, हे पाणी बाबासाहेबांच्या हाताने हाताला स्पर्श झालेला आहे त्याचा, ते पवित्र पाणी आम्ही प्यायला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शासकीय मानवंदना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या मागणीनंतर आणि आमदार गोगावले यांच्या पाठपुराव्याने महायुती सरकारने चवदार तळे सत्याग्रह दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पोलिसांकडून शासकीय मानवंदना दिली. रिपब्लिकन पार्टीचा पाठिंबा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड म्हणाले, गाव तिथे बुद्ध विहारची संकल्पना राबवणारे महाराष्ट्रातील एकमेव आमदार म्हणजे भरत शेठ गोगावले. त्यामुळे आमदार गोगावले यांना बौद्ध समाज व रिपब्लिकन पार्टीचा ठाम पाठिंबा आहे.
एकशे एकोणीस बौद्धवाड्यामध्ये कशा पद्धतीचा विकास केलेला आहे त्याचा मी या ठिकाणी आराखडा वाचत आहे. कुसगाव बौद्धवाडी वीर बांधणे चोवीस लाख, साकडी बौद्धवाडी रस्ता वीस लाख, शेल बौद्धवाडी साकव पाच लक्ष, टेमघर बौद्धवाडी विहार दहा लक्ष, आंबवली बौद्धवाडी रस्ता दहा लक्ष, करंजाडी बौद्धवाडी रस्ता तीस लक्ष, कुर्ले बौद्धवाडी रस्ता चौ चौदा लक्ष, आंबवली बौद्धवाडी रस्ता दहा लक्ष, कुर्ले बौद्धवाडी साकव पंचवीस लक्ष, मोठवली बौद्धवाडी संरक्षण भिंत दहा लक्ष, रावडल बौद्धवाडी रस्ता चौदा लक्ष, रावडल बौद्धवाडी पाणी पाणी पुरवठा एक ल नऊ लक्ष, वामणे बस थांबा रस्ता डांबरीकरण पाच लक्ष, वामणे बौद्धवाडी साकव रस्ता पंचवीस लक्ष, नातोंडी बौद्धवाडी विहार दहा लक्ष, चांडवे बुद्रुक साकव रस्ता पंचावन्न लक्ष, ढालकाठी बौद्धवाडी अंतर्गत रस्ता दहा लक्ष, काळीत बौद्धवाडी तीन लक्ष, काळीत बौद्धवाडी नल पाणी पुरवठा योजना दोन लक्ष.
आमची नव्याण्णव टक्के आम्ही भरत शेठच्या पाठीमागं आहोत आणि जे लागणारं सहकार्य, जे आम्हाला अतोनात करायचा असेल प्रयत्न तेवढा आम्ही करून शेठना जास्तीत जास्त आमच्या समाजाकडून लीड कसं मिळेल याच्या प्रयत्नात राहून आम्ही रात्रंदिवस हा शेठना निवडून आणण्याचा आणि जी लाडकी बहीण योजना आहे, जी लाडकी बहीण प्रत्येक महिला महिलेवर आज उपकार आहेत. माननीय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून आपल्या आमदारांनी तीन हजार सहाशे कोटी रुपये फक्त महाड तालुक्यासाठी आणलेत. याची ज्याला जाणीव असेल तोच ते काम करेल आणि खऱ्या अर्थाने शेठना पाठिंबा देईल. आणि आम्हाला कुठल्याही क्षणी कधीही रात्री बारा वाजता गेलो, एक वाजता गेलो तरी जसं शनी शिंगणापूरला घराला दरवाजे नाहीत तसं भरत शेठ यांच्या ढालका.
महायुती सरकारला पुन्हा सत्तेत आणण्याचे आवाहन. गोगावले यांनी मतदारांना आवाहन केले की संविधानाचा सन्मान करणाऱ्या महायुती सरकारला भरभरून मतदान करा. उपस्थित मान्यवर कार्यक्रमास जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, राष्ट्रवादी काँग्रेस कार्य तालुका अध्यक्ष निलेश महाडिक, शिवसेना शहरप्रमुख सिद्धेश पाटेकर, दीपक गायकवाड, अनंत तांबे यांसारखे अनेक मान्यवर उपस्थित होते. जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.